तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस कोणत्याही निवडणुकांमध्ये पाहिलं नसेल असं चित्र महाराष्ट्राने या दिवशी पाहिलं. महापालिकेची उमेदवारी मिळाली नाही म्हणून अनेक जण धाय मोकळून रडत होते. कोणाला चक्कर आली, कोणाला हार्ट अटॅक सुद्धा आला, कोणी आत्मदहनाचा इशारा दिला तर कोणी बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरला. इतकंच नाही तर या पक्ष भयंकर प्रकरण राज्यभरात पाहायला मिळाली. खरं तर या सगळ्यांमध्ये एक प्रकार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला आणि तो म्हणजे बंडखोरीचा. कारण पक्षाकडून साईड लाईन केलं गेलं अशी जेवढ्यांची भावना होती त्या सगळ्यांनी जवळपास प्रत्येकाने अपक्ष किंवा दुसऱ्या पक्षात प्रवेश करत उमेदवारी अर्ज दाखल केला आणि याच बंडखोरीमुळे महापालिका निवडणुकीचा पहिला अंक रंगला. पण आता म्हणजेच उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी मात्र सगळ्याच पक्षांच्या समोर एक मोठी मिशन उभा ठाकलेला आणि ते म्हणजे बंडखोरी थंड करण्याचा. यासाठी अनेक पक्षांकडून बंडखोरांना, अपक्षांना वेगवेगळी प्रलोभन, आमिष, अगदी धमक्या सुद्धा देण्यात येत असल्याचं दिसून आलं. ही बंडखोरी शांत करणं हे प्रत्येक पक्षासाठी किती मोठं चॅलेंज बनलं. शिवाय बंडखोरांना नेमकं काय काय आमिष आणि प्रलोभन दाखवण्यात आली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बंडखोरांना अर्ज मागे घ्यायला लावणं हा आपला अधिकृत उमेदवार बिनविरोध निवडून आणण्याचा नवा फंडा बनला का, याबद्दलच या आजच्या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी Gangadhar Gadade. आणि खरं तर बंडखोरी नेमकी कुठे झाली हे पाहायचं तर ती काय कोणा एका पक्षात किंवा एका महापालिकेसाठी झालेली नाही, तर जवळपास राज्यातील सर्वच म्हणजे एकोणतीस महापालिकांमध्ये हे चित्र दिसलं. मात्र त्यातही राज्यात सर्वाधिक बंडखोरी छत्रपती संभाजीनगर महापालिकेत पाहायला मिळाली आणि त्या बंडखोरांमध्ये भाजपच्या इच्छुकांची संख्या ही जास्त होती. आता छत्रपती संभाजीनगर सह राज्यातील सर्वच महापालिकांमधील बंडखोरी रोखण्यासाठी पक्षांना नेत्यांची पथक नेमावी लागली. खरं तर भाजपकडून स्वतः खासदार भागवत कराड, आमदार संजय केनेकर यांनी स्वतः बंडखोरांना संपर्क करून अर्ज मागे घेण्याची विनवणी केल्याचं समजलं. यासोबतच ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे, शहराध्यक्ष किशोर शितोळे, आमदार अनुराधा चव्हाण, शिरीष बोराळकर तसेच बसवराज मरगुळे आणि प्रवीण घुगे यांची सुद्धा टीम फक्त बंडखोरी रोखण्यासाठी तयार करण्यात आलेली. तसेच अनेक ठिकाणी जवळपास सगळ्या म्हणजे विरोधी पक्षांना सुद्धा स्थानिक आमदार खासदारांकडे बंडखोरी रोखण्याची जबाबदारी ही सोपवावी लागली. यात स्वतः आमदार, खासदार आणि बंडखोरांच्या घरी जाऊन तसंच फोन करून आणि अर्थातच मागे सांगितल्याप्रमाणे एक प्रकारे वेगवेगळे आमिष आणि प्रलोभन दाखवून आणि आश्वासनांची खैरात मांडून ही बंडखोरी शमवण्याचा प्रयत्न केले. पण काही ठिकाणी मात्र ही बंडखोरी रोखण्यासाठी तीस डिसेंबरला नेत्यांकडून इच्छुकांना धमकावण्याचे अनेक प्रकार हे समोर आले. यात mumbai mahapalika निवडणुकासाठी स्वतः विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुद्धा अर्ज भरणाऱ्या उमेदवारांना धमकावलं असे आरोप विरोधकांनी केले. तसंच पोलिसांवर सुद्धा राहुल नार्वेकर यांनी दबाव आणला आणि त्यामुळेच पोलिसांकडून देखील इच्छुकांना रोखण्यात आलं असे सुद्धा आरोप झाले. आता हे आरोप करण्यात आल्यानंतर ज्या ठिकाणी हा प्रकार घडला त्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज हे निवडणूक आयोगाने मागवलेले दिसत आहेत. पण या सगळ्यामध्ये आपण एक विचार केला तर लक्षात येईल की बंडखोर असू द्या किंवा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणारा व्यक्ती असू द्या, प्रत्येकालाच ही निवडणूक लढवण्यासाठी अर्ज भरण्यापासून प्रचार करून निवडून येईपर्यंत मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो.
मग त्यात आता सध्या स्थिती पाहिली तर एकेका मतासाठी सुद्धा मतदारांना काही उमेदवार हे पैसे वाटतात. आता अनेकांना वाटू शकतं की असं कसं सहज बोलताय, पण ही सध्या सत्यस्थिती आहे. जे लोकसभेपासून ते अगदी नगर परिषद निवडणुकांमध्ये सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं, त्यामुळे ते नाकारून चालणार नाही. असं सगळं असताना या निवडणुकांमध्ये स्वतःच्या पदरचे पैसे घालून सुद्धा आपण निवडणूक जिंकू याची खात्री नसेल तर तो बंडखोर उमेदवार जर फक्त उमेदवारी मागे घेण्यासाठी पैसे मिळत असतील तर असा विचार का करणार नाही की पाच ते दहा लाख रुपये खर्च करून पराभूत होण्यापेक्षा त्याच्या कित्येक पटीने मिळणारी रक्कम घेऊन मी उमेदवारी अर्जच मागे घेतो की. आणि आता अनेक महापालिकांमध्ये हाच फॉर्म्युला वापरला गेला. त्यानंतर कित्येक ठिकाणी बंडखोरांनी उमेदवारी मागे घेतल्यानंतर इतर पक्षाचे उमेदवार हे बिनविरोध निवडून सुद्धा आले. आता उमेदवारी अर्ज घेण्याचा शेवटच्या दिवशी मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत अनेक ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आले आणि अनेक महापालिकांमधून उमेदवाराची बिनविरोध निवड सुद्धा झाली आहे. यात केडीएमसी म्हणजेच कल्याण डोंबिवली महापालिकेतून बिनविरोध निवडून आलेल्यांची संख्या पाहिली तर तिथे शिंदेच्या शिवसेनेचे सात आणि भाजपचे सात म्हणजे जवळपास चौदा उमेदवार हे बिनविरोध निवडून आले. तर panvel महापालिकेमध्ये भाजपचे पाच उमेदवार बिनविरोध निवडून आले. पुढे पुण्यामध्ये भाजपचे दोन उमेदवार निवडून आले, तर अहिल्यानगरमध्ये देखील चार नगरसेवक हे बिनविरोध निवडून आले. या सगळ्या सुद्धा एक गोष्ट लक्षात येते की ती म्हणजे सत्ताधारी पक्षाचे उमेदवार हे बिनविरोध निवडून आले. कुठेही इतर पक्षाचे किंवा थेट बोलायचं तर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आलेले दिसणार नाही. यामागे असलेली काही कारण सांगितले जात आहेत, ती म्हणजे सत्ताधाऱ्यांकडून होत असलेला साम दाम दंडभेद या नीतीचा अवलंब, तसंच त्यांची प्रत्येक प्रभागात असलेली बार्गेनिंग पॉवर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवडणूक यंत्रणेवर सत्ताधाऱ्यांचा असलेला होल्ड. निवडणूक प्रक्रिया ही तर पारदर्शी असते असं तुम्ही म्हणाल, पण जर तसं असतं तर नगर परिषद निवडणुकीत जे प्रकार घडले ते घडू शकले असते का? उदाहरण जर द्यायचं तर नगर परिषदांच्या निवडणुकीत अनेक मतदान केंद्रामध्ये थेट आतमध्ये जाऊन नेत्यांकडून पक्षाच्या नावाच्या घोषणा दिल्या होत्या. हिंगोलीतील कळमनुरीमध्ये तर शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी थेट मतदान केंद्रात जाऊन घोषणा देत मतदान केंद्र मतदार महिलेला कोणत्या उमेदवाराला मत द्यायचं हेही सांगितलं. ही साधी उदाहरण आहे, पण अनेक अशा घटना निवडणूक काळात घडतात ज्यावर निवडणूक आयोग शांत असल्याचे पाहायला मिळालं आणि यामुळे सत्ताधाऱ्याने संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर स्वतः होल्ड मिळवलाय असं म्हणायला जागा उरते. आता पुन्हा महत्वाच्या मुद्द्यांकडे येऊया आणि तो म्हणजे बंडखोरी मागे घेण्यास भाग पाडण्याचा. तर हा प्रकार म्हणजे आपला उमेदवार बिनविरोध निवडून यावा यासाठी खूप सुरू असलेला सत्ताधाऱ्यांचा नवा फंड आहे असाच आजच्या चित्रावरून तरी दिसून येते. पण तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे बंडखोरांचं किंवा अपक्षांचा उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावून सत्ताधारी पक्ष निवडणूक हायजॅक करू पाहतायत का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.